नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. देऊळघाट येथे ईद ए मिलाद निमित्त रक्तदान शिबिर संपन्न. नौजवान मित्र मंडळ देऊळघाट यांचा अभिनव उपक्रम. बुलढाणा देऊळघाट येथे दिनांक 5 सितंबर 2025 रोजी ईद ए मिलाद निमित्त संपूर्ण गावात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात विविध कार्यक्रम संपन्न इगाले. त्याच अनुषंगाने मरकज जामा मस्जिद या ठिकाणी नौजवान मित्र मंडळ देऊळघाट तसेच बबलू मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी गावातील असंख्य तरुणांनी उपस्थिती दर्शवून रक्तदान करण्याचा संकल्प घेत रक्तदान केले. यावेळी बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गजानन कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री डी. एस. लहाने तसेच बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयाचे निवासी जिल्हा शल्यचिकित्सक श्री डॉक्टर भागवत भुसारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात 25 ते 30 तरुणांनी प्रत्यक्ष रक्तदान केले, तर 150 ते 200 तरुणांनी रक्तदान करण्यासाठी आपले नावे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या आलेल्या डॉक्टरांकडे नावे नोंदविली. यावेळी बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे श्री गजानन कांबळे यांनी यावेळी नौजवान मित्र मंडळ तसेच बबलू मित्र मंडळ व गावातील तरुणांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन देशहिताचे कार्य करीत राहावे. तसेच डीजे सारख्या वाद्याचा उपयोग करू नये, कारण त्यामुळे प्रदूषण वाढून अनेकांना विविध आजार जडण्याची शक्यता या नाकारता येत नाही. त्यामुळे अनावश्यक बाबीवर खर्च न करता गरीब मुलांना शैक्षणिक साहित्यासह विविध अत्यावश्यक बाबीचे वाटप करून त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक हातभार लावावा व गावात विविध ठिकाणी वृक्षारोपण करून नैसर्गिक समतोल राखण्यासाठी सतत प्रयत्न करीत रहावे, हीच कुठल्याही महापुरुष व संत यांना हीच खरी मानवंदना असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. त्यानंतर देऊळघाट सर्कल जिल्हा परिषदचे माजी सदस्य श्री डी. एस. लहाने यांनी सुद्धा यावेळी तरुणांना उत्साहित करणारे भाषण करून तरुणांमध्ये एक नवा जोश निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमास गावातील विविध प्रतिष्ठित हिंदू धर्मीय यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नौजवान मित्र मंडळ व बबलू मित्र मंडळ यांनी बुलढाणा पंचायत समितीचे माजी सभापती बबलू सेठ उर्फ अब्दुल रज्जाक व सरपंच आर. आर. पसरटे, माजी सरपंच नजीर अब्बास तंटामुक्ती अध्यक्ष अब्दुल रौफ, देऊळघाट बीट जमादार श्री नारायण तायडे व ग्रामीण चे पोलीस कर्मचारी यांचेसह माजी उपसरपंच सांडू पाटील, माजी उपसरपंच बाळू टेलर, माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद आवेज, मदन सपकाळ, इलियास हाजी, ज्येष्ठ नेते सय्यद वसीम, अशफाक ड्रायव्हर, दगडूबा सपकाळ, भगवान इंगळे, किशोर जाधव, सुधीर घट्टे, अल्ताफ खान, मुमताज खान इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रमाचे योग्य नियोजन करण्यात आले होते.